नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य कराड उत्तर केसरी हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस आदत चॅम्पियन अर्जुन देखील येणार आहे. तर मित्रांनो, हा आदत चॅम्पियन अर्जुन सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे आदत चॅम्पियन अर्जुनचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या आदत चॅम्पियन अर्जुनचा पायरा हा ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा व आदत चॅम्पियन अर्जुनने पारे मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, ओगलेवाडीच्या तेजाला व आदत चॅम्पियन अर्जुन या गाडीला तुफान स्पीड पाहायला मिळतो. तर मित्रांनो, नक्कीच येत्या तेवीस मेला उत्तर कराड केसरी मैदानामध्ये नक्कीच अर्जुन आणि ओगलेवाडीचा तेजा धुमाकूळ घालतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.